पुढची बातमी, मावळ लोकसभा मतदारसंघातून पार्थ पवार उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. क्रांतीवीर चाफेकरांच्या स्मारकाला अभिवादन करून पार्थ पवार अर्ज भरण्यासाठी रवाना झालेत. मावळमध्ये पार्थ पवार विरुद्ध श्रीरंग बारणे असा सामना होतोय आणि आघाडीचे उमेदवार, महाआघाडीचे उमेदवार पार्थ पवार हे आता आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मावळमध्ये क्रांतीवीर चाफेकरांच्या स्मारकाला अभिवादन केलं आधी पार्थ पवार यांनी आणि त्यानंतर शक्ती प्रदर्शन करत ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघालेले.
मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा अर्ज भरण्याची वेळ आता आलेली आहे. जवळ बघू शकतो आपण, पार्थ पवार आता निघालेले आहेत निवडणुकीचा फॉर्म भरण्यासाठी. मावळ लोकसभेचे उमेदवार हे अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आहेत आणि पार्थ पवार यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी जमा झाली आहे. आपण बघू शकतो पार्थ पवार यांच्या सोबत त्यांचे छोटे बंधू, त्याचप्रमाणे स्वतः अजित पवार हा फॉर्म भरण्यासाठी आता प्राधिकरण ऑफिसमध्ये निघाले आहेत. एकंदरीत जर बघितलं तर मावळच्या या लोकसभा निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण त्यांच्या विरोधामध्ये श्रीरंग बारणे जे मागच्या वेळेचे खासदार आहेत ते आहेत आणि अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांची लढत ही फाईट मोठ्या प्रमाणात होणार असून सर्व महाराष्ट्राचं या ठिकाणी लक्ष लागलेलं आहे. काही वेळानंतर आदित्य ठाकरे या ठिकाणी शिवसेनेचे श्रीरंग बारणे यांचा फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत आणि एकंदरीत जर बघितलं तर आज ह्या निवडणुकीला कुठेतरी सुरुवात झाली असं म्हणता येईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पार्थ पवार यांची उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अनेक कार्यकर्ते आता प्राधिकरणाच्या दिशेने निघालेले आहेत. Sachin Chapalgaonkar, TV9 Marathi, Pimpri Chinchwad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.